नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज आपण एक महत्त्वाचा प्रश्न उत्तर आणि असा प्रश्नांच्या उत्तरांचा कार्यक्रम घेतो आहे. त्यामध्ये ऑल इंडिया पंधरा टक्के डीम्ड शंभर टक्के म्हणजे त्यामध्ये एम्स असेल, जिपमर असेल किंवा गव्हर्मेंटचे सगळे पंधरा टक्के भारत देशातील M C C through all India कोट्यामधून जो काही आपला पहिला राऊंड झाला होता त्याच्यामध्ये ज्यांनी ॲडमिशन घेतलेलं होतं त्याचा उद्यापासून म्हणजे चार सप्टेंबरपासून M C C all India quota M B B S B D एसचा दोन लाख पाच हजार रुपये भरून रजिस्ट्रेशन केलेला डीम्डचा दुसरा राऊंड, त्याचबरोबर एम्स जिपमर आणि पंधरा टक्क्यासाठी साडेपाच हजार रुपये इतर कॅटेगरीला आणि ओपन आणि ई डब्ल्यू एससाठी अकरा हजाराचं रजिस्ट्रेशन करून घेतलेल्याचा दुसरा राऊंड उद्यापासून चालू होत आहे. त्याच्याबद्दल खूप सारे प्रश्न आहेत, त्या सर्व प्रश्नांचे उत्तर मी आज देणार आहे. पहिला प्रश्न असा आहे की मी जर पहिल्या राऊंडमध्ये एम सी सीच्या M B B S B D एसमध्ये प्रवेश प्रक्रियेमध्ये एक कॉलेजला ॲडमिशन घेतलं आहे तर मला दुसऱ्या राऊंडला जाता येईल का? तर दुसरा राऊंड उद्यापासून सुरू होते. त्याच्यासाठी फ्रेश ज्यांनी पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं नव्हतं ऑल इंडियाच्या एम सी सीच्या M B B S B D एससाठी त्यांना पण रजिस्ट्रेशन करता येते आणि पेमेंट भर भरून आपल्याला रजिस्ट्रेशन तिन्ही राऊंडला करता येऊ शकतं आहे. त्यामुळं जर समजा तुम्ही दुसऱ्या राऊंडला म्हणजे पहिल्या राऊंडला जे तुम्हाला रजिस्ट्रेशन केलेलं असेल आणि काही मिळालेलं नसेल तर तुम्हाला फक्त दुसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करायची, ऑप्शन फिलिंग करायची. म्हणजे आपले कॉ चॉईसेस कमी भरले होते त्यामुळे आपला नंबर लागला नाही. ते चॉईस फिलिंग आपल्याला सहा तारखेपासून सुरू आहे, सहा सप्टेंबरपासून. आणि ज्यांना पहिलं कॉलेज मिळाले पण जरा महाग आहे वाटतंय त्यांना जर समजा तुम्हाला जर अपग्रेडेशन पाहिजे असेल तर उद्या तुम्ही त्याचं चॉईस फिलिंग करू शकता सहा तारखेपासून याच्यामध्ये. त्यामुळे दुसऱ्या राऊंडमध्ये पुन्हा परी दोन लाख पाच हजार डीम्डसाठी किंवा जे सिक्युरिटी डिपॉझिट आणि हे साडेपाच आणि अकरा हजार आहे ते भरण्याची गरज नाही. समजा मी पहिल्या राऊंडमध्ये प्रवेश प्रक्रियेच्या एका कॉलेजला ॲडमिशन घेतलं आहे आणि तिथे प्रवेश ॲडमिशन घेताना मी अपग्रेडेशनचा पर्याय निवडलेला आहे, परंतु मला दुसरे कॉलेज आता नको आहे. म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये आपण गेलो आणि अपग्रेडेशन करावं का म्हणून विलिंगनेससाठी येस आपण म्हटलं आहे आणि आता आपल्याला इथून पुढे तेच कॉलेज चांगलं वाटतं, आपल्याला नको असेल तर आपल्याला काय करता येतं आहे, तेच कॉलेज फायनल करायचं असेल तर यासाठी तुम्हाला काही करायची आवश्यकता नाही. फक्त दुसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग नाही दिली की तुमचा विचार होत नाही, त्यामुळं काही काळजी करण्याची काम नाही. लक्षात आलं का मी काय म्हणतो हा प्रश्न? जर समजा पहिल्या राऊंडमध्ये तुम्ही गेला, कॉलेज जॉईन केलं, डीम्ड असेल किंवा कोणतं पण ऑल इंडियाचं, त्यावेळेस तुम्हाला विलिंगनेस ऑफ अपग्रेडेशन म्हणून विचारलं होतं, ते ते तुम्ही येस केलेलं असतं. ते जर केलेलं असेल तर तुम्हाला आत्ता यामध्ये चॉईस फिलिंग समजा आपल्याला ते अपग्रेड करायचंच नाही आहे, हेच कॉलेज ठेवायचं असेल आणि तिथं मात्र मी अपग्रेडेशनसाठी येस म्हटलं आहे, तर आता आपण आपल्याला अपग्रेडेशन करण्याची गरज नाही, आहेच माझं कॉलेज चांगलं आहे आणि मला तिथंच राहायचं आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही काय करायचं आहे, तर तुम्ही काहीच करायचं नाही. आता दुसऱ्या राऊंडमध्ये किंवा तिसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करायचं नाही, म्हणजे तुमचा विचार होत नाही, तुमचं आहे हे कॉलेज फायनल राहतं. म्हणजे एकंदरीत हे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं आहे. तिसरा प्रश्न जो आहे तो मी पहिल्या राऊंडमध्ये एम सी सीच्या M B B S B D S मार्फत होणाऱ्या ॲडमिशनमध्ये प्रवेश घेतला आहे, दुसऱ्या राऊंडमध्ये एखादी कॉलेज मिळाले तर काय होईल? बरोबर आहे. पहिल्या राऊंडमध्ये जर समजा आपल्याला एखादं कॉलेज मिळालेलं आहे आणि ते आपण ॲडमिशन जाऊन घेतलेलं आहे आणि दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला काहीच कॉलेज मिळालेलं नाही आहे समजा, तर ते कॉलेज आपलं जे आहे पहिलं कॉलेज, आता पहिल्या कॉलेजमध्ये पहिल्या राऊंडमध्ये आपल्याला एक पण कॉलेज मिळालं नसेल तर दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला फ्रेश चॉईस फिलिंग द्यायची आहे. पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं असलं तरी फ्री एक्झिटमधून घेतलेलं नसेल तरी ते कॉलेज आपल्याला दुसऱ्या राऊंडमध्ये टाकता येतं. परंतु पहिल्या राऊंडमध्ये एखादं कॉलेज मिळालं होतं आणि ते तुम्ही जॉईन केले आणि आता दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला दुसरं कॉलेज मिळाले किंवा नाही मिळालं, असे दोन ऑप्शन्स आहेत. म्हणजे दुसऱ्या राऊंडमध्ये समजा कॉलेज मिळालं तर तुम्हाला ते पहिलं कॉलेज तुमचं गेलेलं आहे, तुम्हाला दुसरं मिळालेलं कॉलेज शंभर टक्के घ्यावं लागतं आणि ते तुमचं फायनल झालं, ते सोडता येत नाही. जर समजा दुसरं कॉलेज नाही घेतलं तर तुमचे दोन लाख पाच हजार रुपये जे डीम्डसाठी भरलेले आहे ते पैसे फोरफिट होतात, म्हणजे डिपॉझिट जप्त होतं. किंवा साडेपाच हजार आणि अकरा हजार रुपये ऑल इंडियासाठी एम्स जिपमर आणि ऑल इंडिया कोट्यासाठी भरलेले आहेत ते सुद्धा डिपॉझिट तुमचं फोरफिट होत आहे. परंतु दुसरं कॉलेज तुम्ही जॉईन केलं तर तुमचं ते डिपॉझिट तुम्हाला दोन महिन्यानंतर परत येते. आलं लक्षात? म्हणजे आता मात्र दुसऱ्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज आहे ते खूप विचारपूर्वक टाकायचे, त्यामुळे त्यामुळे त्याच्यामध्ये तुम्ही ॲडमिशन आपल्याला घ्यावंच लागणार आहे, नाही घेतलं तर तुमचे पैसे बुडणार आहेत, हे लक्षात घ्यायचं आहे. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मी पहिल्या राऊंडमध्ये एम सी सीच्या पहिल्या राऊंडमध्ये ॲडमिशन घेतलेले आहे आणि दुसऱ्या राऊंडमध्ये मला एखादी कॉलेज मिळाले तर कॉलेज ते आपल्याला कंपल्सरी घ्यावं लागतं आहे आणि ते पहिलं कॉलेज आहे ते आपल्याला म्हणजे राहिलेलं नाही, ते गेलं ना दुसऱ्यांमध्ये. त्यामुळे तिथं मी फीज भरली होती, ओरिजिनल डॉक्युमेंट दिले होते, तर ते सगळे आपल्याला घेऊन यायचं, त्याच्यामध्ये काही नुकसान होत नाही. ते डिमांड ड्राफ्ट आणि सगळी फीज वगैरे सगळी परत मिळते, ते आपण घेऊन आपल्या बँकेत जाऊन मोडून टाकायचं चेक, डी डी, नवीन डी डी काढायचं, नवीन कॉलेज मिळालं आणि तिथं जाऊन तुम्हाला ते ॲडमिशन प्रोसेस करायचं आहे. आणि जर समजा तुम्ही नाही केली पुढच्या राऊंड ह्या दुसऱ्या राऊंडमधली तर मात्र तुमचे दोन लाख रुपये बुडतात, हे लक्षात घ्या. मला पहिल्या राऊंडमध्ये एकही कॉलेज लागले नाही आणि मला यापुढे प्रवेश प्रक्रियेत भागच घ्यायचा नाही, तर मी काय करावं? पहिल्या राऊंडमध्ये डीम्डमध्ये तुम्ही किंवा डीम्डमध्ये किंवा पंधरा टक्क्यामध्ये भाम फॉर्म भरला होता, साडेसहाशेच्या वरच्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे आणि पहिल्या राऊंडमध्ये काहीच मिळालं नाही किंवा मिळालं असेल फ्री एक्झिट घेतलं असेल आणि इथून पुढे मला ऑल इंडियात काहीच भाग घ्यायचा नाही, तर तुम्ही काहीच करायचं नाही. इथून पुढे <coughs> चॉईस फिलिंग नाही केली की तुमचा विचार होत नाही, आणि तुमचं जे डिपॉझिट भरलेलं आहे ते दोन ते दोन ते अडीच महिन्यानंतर पैसे तुमच्या तुमच्या त्या खात्यामधून गेले त्या खात्यामध्ये तुमचे परत येतात. त्यामुळे तुम्हाला सेकंड राऊंडमध्ये भाग घ्यायचा नसेल तर तुम्ही काही करायची गरज नाही. पहिल्या राऊंडमध्ये मला एकही कॉलेज लागले नाही आणि मला दुसऱ्या राऊंडमध्ये भाग घ्यायचा नाही तर मी डायरेक्ट तिसऱ्या किंवा स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये भाग घेता येऊ शकतो का? राईट. पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केले किंवा आत्ता पण रजिस्ट्रेशन आम्ही करणार आहे, पण करून तुम्ही नाही चॉईस फिलिंग केली तरी चालते. आणि पहिल्या राऊंडमध्ये पण मला काहीच कॉलेज मिळालं नव्हतं किंवा फ्री एक्झिटमधून काहीच सोडून दिलेलं असेल तर मला या दुसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंग करायची नाही, तर तिसरा राऊंड ज्याला मॉपअप म्हणतो आणि स्ट्रे वेकन्सी राऊंड त्याच्यामध्ये चॉईस फिलिंग करता येते का? तर शंभर टक्के करता येते, लक्षात घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट, दुसऱ्या राऊंडमध्ये लागलेले कॉलेज मला घेणे कंपल्सरी आहे का? हो, दुसऱ्या राऊंडमध्ये आणि तिसऱ्या राऊंडमध्ये किंवा चौथ्या राऊंडमध्ये स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये तुम्हाला लागलेलं कॉलेज कंपल्सरी आहे, घेणं आहे. नाही घेतलं तर तुम्ही प्रोसेसच्या बाहेर पडता आणि तुमचं भरलेलं डिपॉझिट तुमचं फोरफिट होत असतं, जप्त होत असतं, हे लक्षात घ्यायचं आहे. परंतु तुम्हाला मिळालंच नाही तर तुमचे डिपॉझिट जप्त होत नाही आणि मिळालं आणि जॉईन केलं तर तुमचं डिपॉझिट जप्त होत नाही. दुसऱ्या राऊंडमध्ये किती ऑप्शन्स टाकावे हा एक प्रश्न आहे. दुसऱ्या राऊंडमध्ये फार विचारपूर्वक ऑप्शन्स टाकायचे आहेत आपल्याला की जेणेकरून आपल्याला एखादं कॉलेज आहे ना, कारण टाकलेलं कॉलेज जे आहे ते जर ऑप्शन लागलं तर ते घेणं कंपल्सरी आहे. त्यामुळे तुम्ही जर दुसऱ्या राऊंडमध्ये लागलेलं कॉलेजचं ॲडमिशन घेतलं नाही तर तुमचे सिक्युरिटी डिपॉझिट जप्त होते. त्यामुळे तुम्ही विचारपूर्वक टाकायचे, ज्या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे त्याच ठिकाणी आपल्याला कॉलेजचे चॉईसेस द्यायचे आहेत, हे लक्षात घ्यायचं आहे. दुसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज लागले तिथे ॲडमिशन घेतली नाही तर माझे सिक्युरिटी डिपॉझिट जप्त झाले तर परत तिसऱ्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करता येते का? बरोबर. पहिल्या राऊंडमध्ये जर समजा तुम्हाला आता दुसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंगच केली नाही समजा तुम्ही आणि तुमचं जर रजिस्ट्रेशन तुमचं जप्त झालं म्हणजे एखादं कॉलेज मिळालं आणि पहिल्या राऊंडमध्ये किंवा आत्ता रजिस्ट्रेशन केलं आणि तुम्हाला एखादं कॉलेज मिळालं आणि तुम्ही घेतलंच नाही तर तुमचे दोन लाख रुपये किंवा जे काही डिपॉझिट आहे ते जप्त झालं, पण तिसऱ्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करता येते का? तर तुम्हाला शंभर टक्के तिसऱ्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करता येत असतं. परंतु पहिल्या राऊंड दुसऱ्या राऊंडमध्ये जर कॉलेज तुम्ही मिळा मिळालेलं घेतलं नाही तर तुमचं ते डिपॉझिट आणि ही रक्कम बुडत असते. त्यामुळे तिसऱ्या राऊंडमध्ये मात्र तुम्हाला त्याच्यामध्ये जॉईन करता येतं. ऑल इंडिया कोट्याच्या डीम्ड ऑल इंडिया कोटा किंवा डीम्डच्या दुसऱ्या राऊंडसाठी फ्री एक्झिट असते का? नाही. आता मी पहिल्यांदाच दुसऱ्या राऊंडमध्ये भाग घ्यायला लागलो आहे आणि मला दुसऱ्या राऊंडमध्ये जर मला तेच कॉ कॉलेजला माझ्यासाठी ही पहिलाच राऊंड आहे, कारण मी पहिल्या राऊंडमध्ये भाग घेतला नव्हता, तर तसं नाही, हे दुसरा राऊंड चालू आहे. त्यामुळे ह्या राऊंडमध्ये जर तुम्हाला कॉलेज मिळालं तर घ्यावं लागतं, इकडे फ्री एक्झिट नाही, इथून पुढे फ्री एक्झिट संपलेली आहे. एक्झिट बाहेर, एक्झिट विथ फोर फ्युचर म्हणजे काय? बरोबर आहे. जर समजा ऑल इंडिया कोट्याच्या डीम्डमध्ये जर एखादं कॉलेज आपल्याला मिळालं आणि ते तुम्ही जर घेतलं नाही तर तुमचं एक्झिट म्हणजे कॉलेज तुम्ही त्या राऊंडच्या बाहेर पडता, म्हणजे तुम्ही तिथून पुढच्या राऊंडमध्ये इलिजिबल नाही. त्याचबरोबर तुमची जी फीज भरलेली आहे तीसुद्धा फोरफिट होते, त्याला त्याला exit with forfeiture of fees असं म्हटलं जातं. दुसऱ्या राऊंडमध्ये राऊंडला जर एखादं कॉलेजची व्हॅकन्सी नाही तर ते ऑप्शन मी टाकू शकतो का?
बऱ्याच वेळा काय होतं की एखाद्या कॉलेजचं फुल सगळे सीट्स भरलेले आहेत तर आपल्याला दुसऱ्या राऊंडमध्ये भाग घेता येतो का असा प्रश्न विचारला होतो. तर त्याचा काही संबंध नाही, व्हर्च्युअल पण असू शकते, म्हणजे काही विद्यार्थी दुसरीकडे शिफ्ट होऊ शकतात. त्यामुळं ज्या राऊंडमध्ये एक पण सीट अवेलेबल नाही अशा कॉलेजमध्ये सुद्धा ऑप्शन्स आपल्याला टाकता येऊ शकतात. दुसरी गोष्ट, दुसऱ्या राऊंडसाठी परत ऑप्शन फॉर्म भरावा लागतो का? म्हणजे काय की चॉईस फिलिंग दुसऱ्या राऊंडसाठी करता येते का? पहिल्या राऊंडमध्ये मी केले होते तर आत्ता पुन्हा करावे लागते का? तर शंभर टक्के करावे लागते, कारण का चॉईस फिलिंग नाही केले तर तुमचा विचार होत नाही. प्रत्येक राऊंडला पहिल्या राऊंडची जी चॉईस फिलिंग आहे ते डिलीट होत असते. ऑल इंडिया कोटा डीम्डच्या पहिल्या राऊंडसाठी मी रजिस्ट्रेशन केलेले नव्हते, आता दुसऱ्या राऊंडच्या वेळेस रजिस्ट्रेशन करता येतं का? प्रत्येक राऊंडला आपल्याला पूर्वी ऑल इंडिया कोट्याच्या डीम्डमध्ये किंवा ऑल इंडिया कोट्याच्या पंधरा टक्क्यामध्ये रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. ऑल इंडिया कोटा आणि डीम्डच्या पहिल्या राऊंडसाठी मी रजिस्ट्रेशन केलेलं होतं आणि सिक्युरिटी डिपॉ डिपॉझिट पण भरलं होतं, पण आता दुसऱ्या राऊंडसाठी नवीन रजिस्ट्रेशन करावे लागेल का? नाही, पहिलं रजिस्ट्रेशन केलेलं तेच आपल्याला उपयोगी येतं. त्याच्यानंतर तुम्हाला कॉलेज मिळालेलं नाही, तुम्हाला फक्त चॉईस फिलिंग आपल्याला सेकंड राऊंडला करायची आहे, एवढं लक्षात घ्यायचं आहे. ऑल इंडिया कोट्याच्या किंवा डीम्डच्या पहिल्या राऊंडमध्ये जर एक कॉलेज लागले होते पण तिथं मी फ्री एक्झिटमधून घेतलं नाही तर ते मला चॉईस फिलिंगसाठी दुसऱ्या राऊंडमध्ये टाकता येऊ शकतं का? शंभर टक्के टाकता येऊ शकतं, हे लक्षात घ्यायचं आहे. ऑल इंडिया कोट्याच्या पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करताना मी डीम्डचा पर्याय टाकला नव्हता, तर आता दुसऱ्या राऊंडमध्ये डीम्डचा पर्याय निवडता येतो का? बरोबर. गेल्या वेळेस ऑल इंडिया कोट्यामध्ये मी अकरा हजाराचंच रजिस्ट्रेशन केलेलं होतं किंवा साडेपाच हजाराचं रजिस्ट्रेशन केलं इतर कॅटेगरीचं, परंतु आता डीम्डमध्ये सुद्धा रजिस्ट्रेशन करायचं आहे तर तुम्हाला दोन लाख पाच हजार म्हणून रजिस्ट्रेशन करावं लागतं. तर ते तुम्हाला करता येतं का? तर ते शंभर टक्के रजिस्ट्रेशन करता येतं. म्हणजे दुसऱ्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन सुरू झाल्यावर रिसेट रजिस्ट्रेशनचा पर्याय येतो, ते रिसेट करायचं. त्यावेळी तुम्ही पहिल्या राऊंडमध्ये केलेले रजिस्ट्रेशन अनलॉक करून डीम्डचा पर्याय निवडू शकता, हे लक्षात घ्यायचं. एकंदरीत पहिला राऊंड आणि दुसऱ्या राऊंड ऑल इंडिया कोट्याच्या एम सी सीच्या डीम्डच्या दुसऱ्या राऊंडच्या जो उद्यापासून सुरू होणार आहे रजिस्ट्रेशन, त्याच्या संदर्भामध्ये जे काही प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनात होते ते देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. हा जो ऑल इंडिया कोट्याचा जो दुसरा राऊंड आहे हा दुसरा राऊंड आपला सुरू होणार आहे आत्ता आणि त्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना भाग घ्यायचा आहे. आपल्या सर्वांना ज्यांना ज्यांना म्हणजे अगदी पाचशे नव्वदच्या खाली मार्क्स आहेत अशा विद्यार्थ्यांना डीम्डमध्ये एखादं कॉलेज जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ते उद्यापासूनचा ऑप्शन खुला आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा यामध्ये आपण काय शिकलो बघा, पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन ज्यांनी नाही केलं किंवा केलेलं असेल आणि त्याला कॉलेज मिळालं नसेल तर त्यांनी चॉईस फिलिंग करायचं. ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं नाही ह्यांना दुसऱ्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. रजिस्ट्रेशन करताना ऑल इंडिया कोट्याचं पंधरा टक्के M B B S B D एसमध्ये, त्याचबरोबर एम्स जिपमरमध्ये साठी ओपन कॅटेगरीसाठी अकरा हजार रुपये, त्याच्यामध्ये दहा हजार रुपये डिपॉझिट आणि एक हजार रुपये फीज आहे. आणि इतर कॅटेगरीसाठी पाच हजार रुपये डिपॉझिट आणि पाचशे रुपये फीज आहे आणि डीम्डसाठी सर्व कॅटेगरीसाठी आपल्याला दोन लाख पाच हजार रुपये आहे. पहिल्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर त्यांनी फक्त त्यांना कॉलेज मिळालेलं नसेल किंवा मिळालं असले आणि जॉईन केलेलं असलं तरीसुद्धा दुसऱ्या राऊंडमध्ये जर तुम्हाला अपग्रेडेशन करायचं असेल तर तुम्ही चॉईस फिलिंग करावी लागणार आहे. पहिली चॉईस फिलिंग तुमची डिलीट झालेली आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, पहिल्या राऊंडला रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर आपल्याला फ्रेश रजिस्ट्रेशनसुद्धा या राऊंडला करता येऊ शकणार आहे. या राऊंडमध्ये जर तुम्हाला एखादं कॉलेज मिळालं तर मात्र तुमचे पैसे बुडणार आहेत. जर नाही घेतलं तर, ॲडमिशन नाही घेतलं तर तुमचे पैसे बुडणार आहेत आणि त्याचबरोबर त्याबरोबर त्या प्रक्रियेच्या बाहेर पण पडणार आहे. त्यामुळं विचार करून चॉईसेस टाकायचे आहेत, फीज भरायचे आहेत तेच कॉलेज टाकायचे. तिसऱ्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करता येतं का, तर परत दोन लाख पाच हजार भरून रजिस्ट्रेशन तिसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा करता येऊ शकतं. मात्र हे लक्षात घ्यायचं की त्यासाठी पहिले फॉरफिचर झालेलं आहे, म्हणजे तुमचं जे पहिलं डिपॉझिट आहे ते तुमचं फॉरफिट झालेलं आहे. त्यामुळं दुसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला शंभर टक्के तिसऱ्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करावं लागेल दोन लाख पाच हजार रुपये भरून डीम्डसाठी आणि ऑल इंडियासाठी तुम्हाला अकरा किंवा साडेपाच हजार भरून रजिस्ट्रेशन करायचं आहे. एकंदरीत पहिल्या राऊंडमध्ये मिळालेलं कॉलेज मी फ्री एक्झिट म्हणून सोडलं तर तुम्हाला दुसऱ्या राऊंड किंवा तिसऱ्या राऊंडमध्ये चॉईस फिलिंगमध्ये टाकता येतं का, तर शंभर टक्के टाकता येते. एकंदरीत हे सर्व प्रश्न आपल्याला जे पडत होते ते सगळे एकत्रित करण्याचा आपण जे प्रयत्न केला आहे, हा प्रयत्न आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.